हाय मित्रांनो, नमस्कार, गुड मॉर्निंग, जय श्रीराम, जय शिवराय. आज आपण चाललेलो आहे मुंबईसाठी आणि सकाळी साडेसात वाजलेत. रात्री खूप पाऊस झालेला आहे. नेहमीसारखं सकाळी मला येता वेळेस, म्हणजे मी राहायला कात्रजला आहे, माझं ऑफिस कोथरूडला आहे. मला रोज कोथरूडला ऑफिसला यावंच लागतं, मग तिथून मला पुढं निघायला लागतं. आज तसंच कोथरूडला आलो. येता येता नेहमीप्रमाणे नवले ब्रिज, वडगाव ब्रिज, म्हणजे सकाळी सव्वा सातला आलो तरी वडगाव ब्रिज एकदम पॅक होता, फुल होता. माझे चौदा पंधरा मिनटं त्यातच गेले. म्हणजे हे रोजचंच आहे, असं काही नवीन त्यातमध्ये काही नाही. रात्री जाता वेळेस आता आपला एक <laughs> नवीन ब्रिज चालू झालेला आहे सिंहगड रोडचा, पण तिथं पण तीच परिस्थिती असते. म्हणजे ते काही नवीन पुणेकरांना आपल्याला सांगायची गरज नाही आहे. सिंहगड रोड असला आणि <laughs> नॅशनल हायवे असला, म्हणजे वारजाकडून जरी गेलं तिकडून गेलं तरी काही काही फरक पडत नाही आहे. नेहमीसारखंच ट्रॅफिक असतं. किंचित कधीतरी असं मोकळं सापडतं, म्हणजे रस्ता, गर्दी नसते. सिंहगड सिंहगड ब्रिजवर आपलं सिंहगड रोडने जर गेलं तर तिथं कधी कधी नसते, नाहीतर अर्ध्या अर्ध्या ब्रिजपर्यंत लाईन असते. मागं तर सव्वा तास ब्रिजवर अडकलो होतो, असं अचानक पाऊस पडला होता त्यावेळेस. जसं खूपच वाईट परिस्थिती. आज मुंबईला निघालो आहे. मुंबईला जातो लोणावळ्यामध्ये एक ट्रॅफिक लागतो, भरपूर ट्रॅफिक लागतं. तर नेहमी मी जातो मुंबईला, हप्त्यातून माझे तीन ते चार राऊंड असतात मुंबईसाठी. पण एवढी गर्दी असते, एवढी गर्दी असते येता वेळेस रात्रीचं. म्हणजे तुम्ही जर थोडंसं एक चार पाच पाच सहाच्या दरम्यान जर तुम्ही एक्सप्रेसवे घाटातून वर आले, सहा साडेसहा जास्तीत जास्त, घाटावर रिकामा असतो. नाहीतर तुम्ही सात आठच्या टायमिंगला निघाले, घाट जाम असतो किंचित कधीतरी. आता माझ्या तर याच्यात असं कधीच झालं नाही, मला गर्दी लागली नाही आहे. गर्दी कंटिन्यू लागतेच. आता मागच्याच एक पंधरा दिवसापूर्वीच मी घाटामध्ये म्हणजे दोन अडीच तास मी अडकलो होतो. तरी मी जाता वेळेस येता वेळेस जाता वेळेस मी कंटिन्यू मॅप हा माझा चालू असतो, म्हणजे मॅपमध्ये कळतं तरी गर्दी कुठे आहे. तर पंधरा दिवसापूर्वी पंधरा दिवसापूर्वी असंच झालं की मी मॅप बघितला. मॅप बघितल्यानंतर म्हणलं लोणावळ्यामध्ये जेवण करावं, कारण तेवढं काही वाजल्या नव्हत्या.
पण मॅपमध्ये बघितल्यानंतर पूर्ण घाट जाम होता. सव्वा तासाच्या वर दाखवत होता, प्लस दाखवत होता, एक पस्तीसच्या वरती मला दाखवत होता प्लस. केलं टोलनाका क्रॉस केल्यानंतर लेफ्ट साईडला खोपोलीमध्ये टर्न घेतला. खोपोलीमध्ये मी जेवण केलं, माझा एक तासभर गेला तिथं जे जे जेवणासाठी, पण ट्रॅफिक काही कमी झालं नव्हतं. आता थांबून तरी काय करणार, मग निघालो. म्हणलं ठीक आहे ठीक आहे, हळूहळू तरी जाऊ, निघू म्हणलं. लोणावळ्यामध्ये गर्दी दाखवत होती, पण जुना घाटही जाम होता, फुल जाम होता. निघालो. निघाल्यानंतर एवढे म्हणजे जुन्या खोपोली रोडला, जुना मुंबई रोडलाही एवढी गर्दी होती. आणि जुना खोपोली रोड तुम्ही पाहिलं असेल की एवढा च चढ आहे तिथं, म्हणजे नवीन जर ड्रायव्हर असेल तर शक्यच नाही आहे गाडी उचलायला वगैरे, घाटातून गाडी मागं सरकते. तर बऱ्याच ठिकाणी मी गाड्यांना बघितलं, मागं दगड लावून लोकं गाड्या उचलत होते आणि गाड्या बंद पडलेल्या, म्हणजे पस्तीस तीस तीस पस्तीस गाड्या असं बंद पडल्या होत्या पूर्ण जुन्या रोडलाच, कारण चढ असल्यामुळे गाड्या गरम झाल्या, कुलंट बाहेर फेकलं गाड्यांनी गरम झाल्यामुळं, म्हणजे थोडा अनुभव नसल्यामुळे हा परिणाम झाला. आता माझी गाडी तर फॉर्च्युनर असल्यामुळे तसा काही मला तेवढा काही प्रॉब्लेम नाही आला. पण आपण लोणावळ्याकडे ज्यावेळेस मी वळालो त्यावेळेस पण खूप गर्दी होती. बस बंद पडल्या होत्या, टेम्पो ट्रॅव्हलर बंद पडल्या होत्या, म्हणजे असं खूपच खूपच गर्दी, खूपच राडा होता. आणि ज्यावेळेस मी बाहेर पडलो लोणावळ्याच्या तिथून बाहेर पडलो मी, म्हणजे जुन्या रोडलाच मी एक्झिट घेतलं लेफ्ट साईडला. घेतल्यानंतर वर जाऊन ज्यावेळेस बघितलं तर पूर्ण घाट, म्हणजे खोपोली टोलनाक्यापासून जी गर्दी होती, म्हणजे पुढं टोलनाका क्रॉस केल्यानंतर पुढून जी गर्दी होती, जरी चढला लोणावळ्या लोणावळ्याच्या पर पुढंपर्यंत एवढी गर्दी होती. तर मी लोणावळ्यामध्ये पाहिलं, लोणावळ्यामध्ये पण खूप गर्दी होती. एक शॉर्टकट होता, मला माहिती आहे, आता नेहमी जातो त्यामुळं मला माहिती होतं. तर मग मी तिथून लेफ्ट टर्न घेतला, बरेच होती गर्दी. तिथून हळूहळू हळू पुढून जाऊन लोणावळा सिटी मी क्रॉस करून पुढं एच पीचा पंप आहे, तर तिथं मी त्या पंपापाशी निघालो मी. तिथून मग ह्याला लागलो एक्सप्रेसवेला, मी पुढं गेलो. लागल्यानंतर एवढी गर्दी नव्हती. म्हणजे जर तुम्ही मॅपचा वापर केला, गुगल मॅप, तर बेस्ट आहे. म्हणजे व तुम्ही मुंबईला जाताय तर म्हणजे कुठेही कुठेही जात असाल तरी मॅप पहा, गर्दी असते काय असते कळून जाते आपल्याला लगेच. मुंबईला तर कंटिन्यू तुम्ही घाटामध्ये तर मॅप लावूनच जावा, कसंही तुम्हाला म्हणजे मॅपचा फायदा होतो भरपूर.
जर तुम्ही पुणे मुंबई किंवा मुंबई पुणे जर डेली अपडेट करत असाल किंवा कधी जात असाल तर अवश्य एकदा मॅपचा उपयोग करा. मॅप पहा. काही लोक मॅप पहा पाहत नाहीत, नंतर फार गडबड होते, अडकतात. माझे बरेच मित्र आहेत, तेही मला सांगतात की मी एक तास अडकलो, दोन तास अडकलो, वीस मिनटं अडकलो, अर्धा तास अडकलो. तर आपल्याला जस्ट कुठला जरी हे असेल, म्हणजे गुगल मॅप दुसरा रस्ताही दाखवतं, जर फार गर्दी असेल तर तर आपल्याला त्या रोडनी जाता येतं. म्हणजे किती वेळ लागणार आहे, काय आहे, सगळं मॅपमध्ये धा दाखवतात. आणि मला आजपर्यंत मॅपने कधीच फसवलेलं नाही.
एवढा आहे.
भारत दर्शन झालं माझं, पण कधी मॅपने मला फसवलेलं नाही आहे. त्यामुळं तुम्ही जर, आणि माझा डेली मुंबई पुणे अपडेट आहे, म्हणजे मी नेहमी जातो, त्यामुळं मी हा व्हिडिओ टाकत आहे आणि जे मला अनुभव आलेला आहे हे मी सांगत आहे. आणि आता मिसिंग लिंक जो रोड आहे तोही काही दिवस दिवसात चालू होईल. काही दिवसात होईल का काही वर्षामध्ये होईल हे माहीत नाही आहे, पण वाट पाहतो आहे कधी चालू होईल ती. वाचू शकतो तेही आपण पाहणार आहोत. मुंबई पुणा किंवा पुणे मुंबई एक्सप्रेस वे जात असाल, मॅपचा उपयोग करा मित्रांनो. धन्यवाद.